नमस्कार, Hindustaan चोवीस तास न्यूज मध्ये आपले स्वागत. मी आहे वर्षा सामंत. पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी.
दोन हजार नऊ एक वीसची ही निवडणूक सर्वच पनवेलकरांसाठी अतिशय महत्त्वाची आहे, कारण ज्या पद्धतीने ह्या निवडणुकीची जशी जशी प्रोग्रेस होते, आपण बघितलं की सात सात नगरसेवक या ठिकाणी बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि त्याच्यामुळं विरोधी पक्षांवरती प्रचंड वेगळा प्रेशर करण्याचा प्रयत्न सत्ताधारी पक्ष जरी करत असले, ज्या दोन दिवसाचा तीन दिवसाचा माझा प्रचार दौरा आहे, डोअर टू डोअर मी जेव्हा फिरलो तेव्हा ह्याचा ॲडव्हर्स इम्पॅक्ट हा दिसतोय आणि जनता प्रचंड खवळलेली आहे, आतमध्ये संपूर्ण वातावरण ढवळून निघतंय आणि महाविकास आघाडीचा विजय हा या निमित्ताने निश्चित दिसायला लागलेला आहे.
तुम्ही नऊचे स्टार प्रचारक आणि तुमच्यावर तुमच्या तुम्हाला हे पाडण्यासाठी भरपूर विरोधकांचे भरपूर प्रयत्न चालले, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, निश्चित मी शेतकरी कामगार पक्षाचा महानगर जिल्हा चिटणीस असल्या कारणानं कॅप्टनला आउट करण्यासाठी धडपड खूप मोठी होते. मी आत्ताच आपल्याशी अनौपचारिक गप्पा करत असताना माझ्यासाठी कोण कोण कसं कसं माझ्यावरती प्रेम व्यक्त करतं हे मी आत्ताच आपल्याला बाहेर सांगितलं की खूप मोठे मोठे लोक मला पाडण्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु या मतदारसंघाची या प्रभाग नऊशी माझी नाळ ही गेली आठ वर्षापासून जुळलेली आहे. सर्व मतदारसंघांशी वन टू वन कनेक्ट माझा खूप चांगला आहे आणि ज्या पद्धतीचा प्र प्रतिसाद मला ह्या प्रभागातनं मिळतोय तर मला हरवणं इतकं सोपं नाही आहे, एवढंच मी विरोधकांना सांगेन.
या मतदार राजापर्यंत तुम्ही कोणते मुद्दे घेऊन जात आहात, त्यांना आव्हान त्यासाठी आव्हान करत आहात?
नाही, प्रामुख्यानं पनवेल महानगरपालिकेची ही निवडणूक गाजते ती प्रॉपर्टी टॅक्सच्या ह्या मुद्द्यावरती, कारण आपण जर बघितलं तर प्रचंड प्रॉपर्टी टॅक्सच्या नावाखाली लूट गेली आठ वर्षे सत्ताधारी पक्ष करतायत आणि ज्या परती ज्या धर्तीवरती पनवेल सॉरी नवी मुंबई महापालिका आणि पनवेल मुंबई महापालिका पाचशे स्क्वेअर फीटपर्यंतची घरं ही टॅक्स फ्री करते, अगदी त्याच धर्तीवरती आमचा मानस आहे की महाविकास आघाडी सत्तेमध्ये जर आली तर आम्ही पाचशे स्क्वेअर फीटची जी प्रॉपर्टी टॅक्सच्या प्रॉपर्टीज आहेत त्या टॅक्स फ्री करू. त्याचबरोबर जो टॅक्सचा रेट आहे हा मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आहे, हाय रेट आहे, तो टॅक्स रिवाईज करण्याचाही महत्त्वाचं काम महाविकास आघाडी म्हणून आम्ही मंडळी हातात घेणार आहोत. त्याचबरोबर पनवेलच्या नागरी समस्यांबाबत सत्ताधारी पक्षाचं जे संपूर्णपणे दुर्लक्ष आहे, आज ज्या माझ्या प्रभागामध्ये सेक्टर सहामध्ये आपण बघितलं तर पाण्याचं इतकं दुर्भिक्ष आहे की चार चार पाच पाच दिवस पाण्याची टँकर ये म्हणजे टँकर पण मिळत नाही अशी अवस्था आहे. पण ही अवस्था का आली? कारण इथं पर्टिक्युलर एका पक्षाची गेली वीस वर्ष सत्ता आहे आणि ते फक्त त्या सत्तेतनं पैसा कमवण्याचं काम करतायत, जनतेच्या प्रश्नांकडे मात्र खूप डोळेझाक झालेली आहे आणि हे प्रकर्षानं जनतेकडनंही आम्हाला प्रतिसाद मिळतो, त्यांच्याकडनंही ते व्यक्त होत आहे आणि त्यामुळे आमचा विजय हा सुकर दिसतोय.
जगदीशभाईंनी दिबा पाटलांचं नाव विमानतळाला नाही तर कमळाला मत नाही अशी घोषणा दिलेली आहे.
नाही नाही बिलकुल मी एक दिवा पाटील साहेबांच्या तालमीत झालेला कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टी ही अगदी केंद्रापासून अगदी सगळी खालच्या लेवलपर्यंत कशी लोकांना फसवत आलेली आहे त्याचं ते द्योतक आहे.
आपण कशा पद्धतीने?
खरं तर दिबा पाटील साहेबांच्या नामांतरासाठी खूप मोठं आंदोलन झालं, त्याच्यामध्ये मीही सक्रिय होतो, माझेही सर्व कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होतो. आंदोलन म्हणजे हे नामकरण साधारणपणे विमानतळाचं ओपनिंग होत असताना आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या मुखातून व्हावं अशी आमची सगळ्यांची अपेक्षा होती, ती त्यावेळी झाली नाही. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी एक प्रेस घेत सांगितले की ज्यावेळी विमानाचं ॲक्च्युअल टेक ऑफ होईल त्या तीन महिन्यानंतर त्याचं नामकरण होईल. त्यावेळी आम्ही तीन महिने वाट बघितलं. आज विमानाचं उद्घाटन झालं, प्रत्यक्षात काम म्हणजे विमानाची ही एक्झिक्युशनही चालू झालेलं आहे, परंतु नामकरणाचा प्रश्न मात्र तसाच प्रलंबित आहे. आणि त्याच्यामुळं आमच्यासारख्या प्रकल्पग्रस्त जनतेमध्ये प्रचंड आक्रोश आहे. आणि लोकनेते दिबा पाटील साहेबांच्याला जर हे फसवत असतील, ज्यांच्या नावाने हे सगळे मोठे झालेले नेते आहेत, आज पक्ष कुठलाही असो पण त्यांच्याच पुण्यामुळे हे सगळे गडगंजे झालेले आहेत, त्यांच्या त्यांना जर फसवत असतील तर जनता यांना स्वीकारणार नाही हे निश्चित.
आमदार प्रशांत ठाकूर बोलतात की मालमत्ता कर आणि दिबा पाटलांच्या विमानतळाला, नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव याशिवाय विरोधकांकडे मुद्देच नाहीत, त्याबद्दल काय सांगणार?
अरे प्रॉप मालमत्ता कर आणि विमानतळाचं नामकरण हे जर दोन मुद्दे सोडले तर इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत काय? आज वीस वर्ष तुम्ही या पनवेलच्या आमदार आहात, पाण्याची एखादी योजना आणली का? आज तुम्हाला दुर्दैवानं सांगावं लागतं, आमचे आमदार महोदय सांगतायत की पनवेलचं आम्ही बांधकाम, नवीन जी येणारी बांधकामं आहे ती थांबवा थांबवूया. म्हणजे पनवेल एक डेव्हलपमेंट त्यांच्या सभागृह नेत्यांची आहे, गॅरंटी वॉरंटी असते. एखादा रस्ता केला तर त्याचं काहीतरी वॉरंटी पिरियड असतो आणि त्या वॉरंटी पिरियडमधनं ते काम होणं अपेक्षित आहे. आज आमचे सभागृह नेते आम्हाला सगळ्यांना पनवेलकरांना मूर्ख बनवतात की हे रस्ते आम्ही त्यांच्या पैशातनं करून देतो, ते तर वॉरंटी पिरियडमध्येच होते ना, त्यांनी ते करणं गरजेचंच आहे. म्हणजे असं जनतेला मुख्य प्रश्नांपासून दूर सोडून काहीतरी वेगळ्या दिशेने नेण्याचं हे काम आहे आणि जनतेने आता हे सगळं ओळखलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की खारघर असेल, कामोठे असेल, कळंबोली असेल, सगळीकडं परिवर्तनाची लाट झालेली आहे. आणि ज्या पद्धतीनं महा मालमत्ता करातनं जे पैसे या लोकांनी कमवलेले आहेत, आणि माझा तर सरळ सरळ आरोप आहे हे सगळे पैसे या नगरसेवकांच्या खरेदी विक्रीमध्ये गेलेले आहेत, जे इन्फ्रास्ट्रक्चरला येणं अपेक्षित होतं आणि त्याचा आक्रोश जनतेमध्ये प्रचंड दिसतोय आणि त्याच्यामुळं महाविकास आघाडीची सत्ता येणार हे आता काळ्या दगडावरची रेख झालेली आहे.
मतदारांना काय आवाहन करणार आहात आपण?
मतदार राजा अत्यंत सुज्ञ आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन की आठ वर्षांनी ही निवडणूक होते. आज सात सात ठिकाणी बिनविरोध नगरसेवक होत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला घटनेचा राईट टू वोट हा महत्त्वाचा अधिकार दिलेला आहे, त्या अधिकारालाच आपण आता मुकतोय. आणि भविष्यात ही निवडणूक इथं जर भाजप प्रणित आघाडीची जर सत्ता आली, युतीची सत्ता आली तर पुढे निवडणूक होईल की नाही, लोकशाही अस्तित्वात राहील की नाही, हेच गोष्ट मला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शंका आहे. आणि म्हणून मी सांगतो की सुज्ञपणे मतदान करा, महाविकास आघाडीला मतदान करा, शिट्टीला मतदान करा, महाविकास आघाडीच्या झाडूला मतदान करा, मशालला मतदान करा, हाताला मतदान करा. कारण हे लोक आहे, हे लोकशाहीचे पाईक आहेत. आज मोदीजी आमचे देशाचे पंतप्रधान आहेत, हे का आहेत? कारण इतके वर्ष काँग्रेस जरी सत्तेवरती असलं तरी काँग्रेसने लोकशाही जोपासली, लोकशाहीला कुठंही बाधा येऊन दिली नाही. आज सगळ्यात मोठा धोका आपल्याला तोच निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मी मतदार राजाला सांगेन की पनवेलच्या या सर्व नागरिक प्रश्नांसाठी आपल्या ज्या काय प्रायोरिटीज आहेत, आपण जर बघितलं मागचा जाहीरनामा दोन हजार सतराचा आपल्याला मी दशमान योजनेच्या अंतर्गत प्रशांत ठाकूर साहेबांचा एक फोटो आणि दशमान योजना अशा पद्धतीचा तो जाहीरनामा होता, ज्याच्यामध्ये ज्या दहा योजना दिल्या त्याच्यात पहिली योजना होती की चोवीस तास आम्ही पाणी पुरवठा देऊ, आरोग्य सुविधा देऊ. आज पनवेल महानगरपालिकेचं जे ग्रामीण रुग्णालय तेही जिल्हा परिषदेकडनं आलेलं आहे आणि तिथं आज मर्च्युरीची सोयी नाही आहे. एखादा पेशंट रात्रभर एक एखादी डेथ बॉडी ठेवायची असेल तर आपण जर बघितलं तर आम्हाला एम जी एमकडे धाव घ्यावी लागते, आम्हाला डी वाय पाटीलकडे जावं लागतं. इतकी मोठी चार हजार कोटीची पनवेल महानगरपालिका आहे. आज शिक्षणाची व्यवस्था काय आहे? आम्हाला बाजूचा सेंट जोसेफ शाळेत जायला लागतो किंवा महात्मा शाळेला जायला लागतो. तिकडं जर आमच्या दोन महिने फी थकली तर तिसऱ्या महिन्यात आम्हाला ती शाळा मुलांना शाळेत बसून देत नाही. ही अवस्था आहे. आणि आता पनवेलकरांना मालमत्ता कर, पाणीपट्टी, त्याच्यानंतर अनेक कर घेऊन सुद्धा आम्हाला जर शैक्षणिक सुविधा आमच्या प्रॉपर्टी टॅक्सच्या बिलामध्ये शिक्षण कर, अतिरिक्त शिक्षण शुल्क अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या शिक्षण खात्याच्या पैसे वसूल होत असताना त्याच्या सोयी आम्ही कुठं देऊ शकलोय? आमचा मानस आहे महाविकास आघाडी जर सत्तेवरती आली तर मी निश्चित सांगतो की सी बी एस टी स्टँडर्डच्या स्कूल्स महानगरपालिकानी डेव्हलप करणार आणि त्यासाठी मी स्वतः, कारण मी एक शैक्षणिक क्षेत्रातही काम करणारा माणूस आहे, मी माजी आमदार दत्तूशेठ पाटील शिक्षण संस्थेचा उपाध्यक्ष आहे आणि त्यानिमित्तानं शैक्षणिक शैक्षणिक क्षेत्राशी माझा अतिशय जवळचा संबंध आहे आणि म्हणून मी सांगतो की एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप क्रांती होणं गरजेचं आहे, तिथं महापालिकेने पुढाकार घेणं गरजेचं आहे. आज प्रदूषणाचा प्रश्न इतका आवासून उभा आहे. आपण जर बघितलं की पनवेलमधले झाडाची पानं हिरवी असतात, आम्ही असं पुस्तकातनं बघितलं की पनवेलमधल्या कुठल्याही झाडाची पानं हिरवी दिसत नाही आहेत, आज ती पानं सोनेरी तरी आहेत किंवा पिवळी तरी आहेत. हे काय आहे? कारण पनवेलमध्ये इतका प्रचंड धुळीचा साम्राज्य आहे, त्याचा परिणाम जसा झाडांवरती दिसतो तसा माणसांच्या फुफ्फुसांवरती दिसतात. आज मी फिरत असताना बरेचसे लोक खोकताना दिसले. हा इम्पॅक्ट म्हणजे आता दिल्लीला जी एअर क्वालिटीचा इंडेक्स आहे तो जेवढा आहे त्याच्यापेक्षाही खराब इंडेक्स पनवेलचा आहे. हे आता त्याचा सिरियसनेस आमच्या सत्ताधाऱ्यांना नाही आहे. त्यांना वाटतं की आपण मताला दोन हजार चार हजार रुपये दिले की आम्ही निवडून येऊ आणि परत लोकांना उल्लू बनवू. पण आता जनता सु सुशिक्षित झालेल्या जनतेला यांच्या भूलतापा समजलेल्या आहेत आणि त्यामुळे महाविकास आघाडीचा माल मार्ग हा सुकर झालेला आहे.
तसंच यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.